नष्ट करणाऱ्या गुंड मेंढपाळांवर अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हे दाखल करा. पेसा कायदा व वनहक्क कायदा यावर आक्रमण करणारा वनसंरक्षण कायदा दोन हजार तेवीस त्वरित रद्द करा. मणिपूरमधील आदिवासींवर अत्याचार करणाऱ्यांना कठोर शिक्षा करा. बोगस आदिवासी हटवा, आदिवासी यादीतील घुसखोरी थांबवा. केंद्र शासनानं जनविरोधी वीज कायदा मागे घेऊन सर्व शेतीमालाला हमी भाव देणारा एम एस पी गॅरंटी कायदा करावा. लखीमपूर खिरी, उत्तर प्रदेश येथे पाच शेतकऱ्यांना चिरडून ठार मारणाऱ्या मंत्र्याच्या मुलावर कारवाई करा. शेतकरी आंदोलनातील हुतात्म्यांना नुकसान भरपाई द्या. शेतकऱ्यांना हमीभाव व कष्टकऱ्यांना सबसिडी देऊन अन्न सुरक्षा कायद्याची म्हणजेच रेशन अंमलबजावणी करा. ऊस तोडणी श्रमिकांसाठी मुंडे महामंडळाची अंमलबजावणी करून माथाडी बोर्डाच्या धर्तीवर नवा कायदा पारित करा. नवे राष्ट्रीय शिक्षण धोरण रद्द करा. मागासवर्गीय विद्यार्थ्यांना महा.